बीड जिल्ह्यातील 6 मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया पार पडली. आता मतमोजणीसाठी निवडणूक विभाग सज्ज झाला आहे. जिल्ह्यातील स्ट्रॉंग रूम बाहेर पोलीस यंत्रणेचा विशेष बंदोबस्त लावण्यात आला आहे. बीड जिल्ह्यात 68.88% मतदान झाले आहेत. बीड 62.18%, गेवराई 72.72%, माजलगाव 67.24%, आष्टी 73.5%, केज 63.48% तर परळी मतदारसंघात 75.27% मतदान झाले असून सर्वाधिक मतदान परळी विधानसभा मतदारसंघात झाले आहे. टपाली मतमोजणीसाठी प्रत्येकी एक टेबल, ईव्हीएम मशीनसाठी प्रत्येक मतदान केंद्रासाठी एक टेबल असणार आहे. एका फेरीत 14 ईव्हीएमची मतमोजणी केली जाणार आहे. गेवराईत 404 मतदान केंद्रासाठी 29 फेऱ्या, माजलगाव 393 मतदान केंद्रासाठी 28 फेऱ्या, बीड 396 मतदान केंद्र 29 फेऱ्या, आष्टी 440 मतदान केंद्र 32 फेऱ्या, केज 420 मतदान केंद्र 30 फेऱ्या तर परळीत 363 मतदान केंद्र 26 फेऱ्यात मतमोजणी होणार आहे. समांतररित्या टपाली मतमोजणी होणार आहे. दुपारी 2च्या नंतर निकालाचे चित्र स्पष्ट होईल अशी शक्यता निवडणूक निर्णय अधिकारी अविनाश पाठक यांनी वर्तवली आहे.
सभा मतदारसंघामध्ये जी मतदानाची प्रक्रिया पार पडली त्यामध्ये जिल्ह्याची सरासरी 68.88% इतकं मतदान झालं आहे. मतदारसंघनिहाय जी मतदानाची सरासरी झाली ती पुन्हा एकदा उद्धृत करतो. गेवराई 72.72%, माजलगाव 67.24%, बीड 62.18%, आष्टी 73.05%, केज 63.48% आणि परळी 75.27%. या सर्व ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली आणि केंद्रीय निवडणूक आयोगाने जे निरीक्षक नियुक्त केले आहेत त्यांच्या देखरेखीखाली ही कार्यवाही पार पडणार आहे. टपाली मतपत्रिकांसाठी प्रत्येक 300 टपाली मतपत्रिकांसाठी एक टेबल आणि EVMसाठी प्रत्येक मतदान केंद्रासाठी एक टेबल अनुषंगाने एका फेरीमध्ये 14 EVMची मतमोजणी करण्यात येणार आहे. त्यासाठी गेवराईमध्ये 404 मतदान केंद्र 29 फेऱ्यांमध्ये, माजलगावमध्ये 393 मतदान केंद्र 28 फेऱ्यांमध्ये, बीडमध्ये 396 मतदान केंद्र 29 फेऱ्यात, आष्टीमध्ये 440 मतदान केंद्र 32 फेऱ्यात, केजमध्ये 420 मतदान केंद्र 30 फेऱ्यात आणि परळीमध्ये 363 मतदान केंद्र 26 फेऱ्यांमध्ये मतमोजणी घेण्यात येणार आहे आणि समांतररित्या टपाली मतपत्रिकांची सुद्धा मतमोजणी करण्यात येणार आहे.
साधारणपणे किती वाजेपर्यंत निकाल येणं अपेक्षित आहे अंदाजे?
2 वाजण्याच्या आसपास तिथल्या परिस्थितीवर पाहून त्याला किती गती लागते आणि गती किती येते त्या अनुषंगाने त्यानंतर निकाल येण्याची अपेक्षा आहे.
कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून काही अतिरिक्त फोर्स वगैरे बोलवलेला आहे का?
कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं कार्यवाही केलेली आहे आणि तशी काळजी घेत आहोत.
सर, मतदानाच्या दिवशी अनेक कर्मचाऱ्यावरती देखील हल्ले झाले होते, मतदान केंद्र फोडण्याच्या घटना घडल्या होत्या. अशा घटना किती आहेत आणि त्यांच्यावरती काय कारवाई केली? अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यावर देखील हल्ले केले गेले.
एकूण 3 ठिकाणी असे हल्ले केले गेले.
त्या ठिकाणी गुन्हे नोंदवलेले आहेत आणि तशी कार्यवाही सुरू करत आहोत. धन्यवाद.